नमस्कार सगळ्यांना. आपली आधीपासून ओळख आहे, तरी पण नव्याने पुन्हा एकदा सांगेन, कश्मीरा कुलकर्णी आणि वामा लढाई सन्मानाची या सिनेमा हा तेवीस तारखेला येतोय सगळ्यांच्या भेटीला आणि त्यासाठी आम्ही आज पुण्यात आलोय. तर जसं तुम्ही विचारलं वामा, आपण लहानपणापासून वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा म्हणत म्हणत मोठे झालो. तर डाव्या बाजूला उभी असलेली व्यक्ती जी आपल्या शास्त्रांमध्ये नेहमी स्त्री असते, त्यामुळे स्त्री म्हणजेच वामा आहे. आणि हा सिनेमा स्त्री शक्तीवरती, सशक्तीकरणावरतीच अवलंबून आहे, त्याच्यावरतीच आधारलेला आहे. त्यामुळे एक स्त्रियांच्या आयुष्यातली व्यथा आणि त्याची कथा घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. कारण आत्ता आपण पूर्वीच्या काळापेक्षा आत्ता बरीचशी सुधारणा झालेली आहे. आपण बघतोय की स्त्रिया आता नोकरीला वगैरे लागलेल्या आहेत, घराच्या बाहेर पडतायत, पण तरीही कुठेतरी खेडेगावात अजूनही ती परिस्थिती आहेच. पण शहरात सुद्धा जेव्हा बेडरूमचं दार बंद होतं तेव्हा आतमध्ये तिच्याबरोबर नेमकं काय घडतंय हे तिलाच जास्त व्यवस्थित माहिती आहे. तिच्या आतमध्ये काय व्यथा आहेत किंवा काय मानसिक अवस्थेमधून ती जातीये ते अगदी सहजपणे ती सगळ्यांसमोर सांगू शकतेच असं नाहीये. आणि मला असं वाटतं की कुठेतरी अजूनही लढा संपलेला नाहीये स्त्रीचा आणि पुढे येण्यासाठी आणि तिच्या मतांना तेवढं महत्त्व, आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की तिची सेफ्टी, वुमन सेफ्टी हा खूप मोठा मुद्दा आहेच आहे आता पूर्ण जगात. तर मला असं वाटतं त्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि तिथे त्यावर कुठेतरी प्रकाश पडावा म्हणून हा विषय घेऊन आम्ही तुमच्या सगळ्यांसमोर येतोय.
वुमन ते पण आहे, पण वुमन एम्पॉवरमेंट खूप दाखवलं गेलं.
हो, कारण आणि दोन्ही गोष्टी आहेत. जर तुम्ही बघितलं तरी ठीक आहे, समोरचा माणूस तो कुणीही असू शकतो, पुरुष आहे, तुमच्या घरातली व्यक्ती आहे, बाहेर रस्त्यावरची व्यक्ती आहे, एम्पॉवरमेंट आहे, पण ती लढतीये सुद्धा, फिजिकली ती फाईट करताना सुद्धा दाखवली आहे. कारण शारीरिक, मानसिक, इमोशनली स्वतःचं संरक्षण करणं आज तिच्यासाठी कुणी उभं राहत नाहीये. आज मला खरंच अभिमान आहे एक भारतीय म्हणून की आपण सिंदूर जे आपण ऑपरेट केलेलं आहे, ते ऑपरेशन सिंदूर जे केलेलं आहे ते खूप चांगली गोष्ट आहे. पण ती जर भारताच्या आतमध्ये ज्या स्त्रियांवर अत्याचार होत आहेत त्याच्यासाठी अजून कडक कायदा किंवा ती भीती पुरुषांच्या मनात नाहीये की ही गोष्ट नाही नाही करायला पाहिजे. मग ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मग आम्ही काय करायचं नाही. ॲटलिस्ट तुम्ही स्वतःला तेवढं तयार करा की त्या क्षणात, त्या क्षणी तुम्ही स्वतःला वाचवून तिथून तुम्ही बाहेर पडू शकाल का. हा एक मुद्दा पण आम्ही याच्यामध्ये मांडायचा प्रयत्न केला.
काश्मीरा, तू सगळीच कामं करताना दिसतात दिसते आम्हाला. तिच्या हाऊसवाईफ पासून मग तू कन्स्ट्रक्शन चालवते, भुकेलेल्यांना जेवण वाढताना दिसते, खूप साऱ्या काय काय ऍक्टिव्हिटीज करते.
हां,
नेमकं आहे काय चित्रपट, काय दाखवतोय?
एम्पॉवरमेंट आहे जसं आत्ता म्हणाले, आणि सेल्फ डिफेन्स करण्याची शक्ती आहे. आणि जसं आपण म्हणतो की नवरात्रीमध्ये आपण इतक्या देवीच्या शक्ती आहेत, प्रत्येक शक्ती देवी देवी स्वरूपात आहे म्हणजे स्त्रीमध्ये आहे. कुठलंही फील्ड असं नाही आहे की ज्याच्यामध्ये स्त्री कार्यरत कार्यरत असू शकत नाही किंवा ती काम करू शकणार नाही. म्हणून आम्ही तिचे वेगवेगळे पैलू दाखवले. तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या, तिथे जर महिला गेल्या तर त्या तिथे चांगल्या टॉप लेवलला जाऊ शकतात, म्हणून इतके प्रकार दाखवले.
अं, बरं, आता आताच्या
भारत भारताच्या राष्ट्रपतींबरोबर तुम्ही सिंधुताई सपकाळांचाही फोटो दाखवलाय, काय त्याच्यात बोध केलं?
जसं यामध्ये पण आम्ही दाखवलंय की आम्ही अनाथ आश्रमामध्ये जाऊन त्यांना अन्नदान, आणि ते खरोखर केलेलं आहे, म्हणजे फक्त शूटिंगचा सेटअप उभा केलेला नाही आहे. प्रत्यक्षात आम्ही म्हणजे शूटिंगच्या माध्यमातून किंवा का होईना त्या दिवशी आमच्या प्रोडक्शन हाऊसकडून जेवढं देता येईल, कारण आपण नेहमीच म्हणतो की आपण समाजाला नेहमी देणं लागतं आणि ते दिलं पाहिजे. तर आपण जर घेतोय तर आपण दिलं पण पाहिजे. कर्मांचं गणित दे लेनदेन होत राहते. त्यामुळं तिथे आपल्या इथे आपण माहिती आहे की त्यांनी आश्रम उभे केले, त्यांनी महिलांना, लहान मुलांना कसं आयुष्य दिलंय किंवा एक घर दिलंय, एक परिवार दिलाय, तर तो एक त्यांच्या माध्यमातून ती एक की म्हणजे प्रत्येकाही त्या त्या क्षेत्रामध्ये कसं पुढं आलेलं आहे त्याची एक आपण म्हणतो ना की मार्गदर्शक म्हणून त्यांना आम्ही समोर ठेवलं.
सो आताच्या आताच्या घडीला
उज्जैनचं लोकेशन आहे एम पीचं, महाकालच्या नगरीमध्ये त्यांच्या म्हणतो ना छत्रछायेखाली आशीर्वादात आम्ही ही सगळी सुरुवात केलेली आहे. आणि खरंच खूप छान आहे लोकेशन. म्हणजे आम्ही कथानकच तसं आहे की मराठी, आणि तिथे खूप मराठी माणसं आहेत आपली, आणि तिथे राहणारीच कुटुंब, तिथे राहणारीच फॅमिली आहे, असंच कथानक.
त्याच्यामध्ये कथेशी हे आहे का? सुसंगत आहे का? कथेला अनुसरून?
हो, कथा तिथेच राहणारी आहे, म्हणजे उज्जैनमध्ये राहणारीच कुटुंब फॅमिली आहे, तसंच कथानक आहे.
सो जे वास्तव वास्तववादी कथा आहे
मला तुम्हाला प्रश्न होता.
हो,
कुणाची, की, अं, म्हणजे कुणाच्या बाबतीत असं झालंय अशी कथा आहे की इमॅजिनेशन काय आहे?
नाही नाही, हे प्रत्यक्षात प्रत्येकाच्या घरी खूप गोष्टी घडतात. आता फाउंडेशन्स आहेत माझे स्वतःचे, खूप स्त्रिया येतात ज्यांच्याकडे घरी अशा अडचणी आहेत. तर आमचा म्हणजे हा वैयक्तिक माझा भाग झाला, <laughs> करणे माझं वैयक्तिक फाउंडेशन वगैरे आहे, महिला गृहउद्योग पण आहेत. तर खऱ्या आयुष्यात पण मी या सगळ्या गोष्टींमध्ये कार्यरत आहे. पण गोष्ट ही लिहिण्यामागचं आमचे जे डिरेक्टर आहेत अशोक सर, ही त्यांची थॉट प्रोसेस आहे. मला
नमस्कार, मी डॉक्टर महेश कुमार. सुरेश राव नागरे हे कॅरेक्टर मी वामा फिल्ममध्ये साकारलेलं आहे. मुळात तारेवरची कसरत होती माझ्यासाठीही, कारण रिअल लाईफमध्ये मी बाय हार्ट ट्रुली फेमिनिस्ट आहे. स्त्रिया ह्या पुरुषांपेक्षा दोन पावलं चार पावलं पुढेच आहेत घरामध्ये, समाजामध्ये, आणि त्यांना स्त्रियांना जी आयुष्यामध्ये सॅक्रिफाईस जे त्यांचा त्याग असतो तो पुरुषांपेक्षा निश्चितपणे खूप जास्त असतो. आपण पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आहोत म्हणून आपण एक मीपणामध्ये पुरुष अनेक, सर्व म्हणत नाही परंतु अनेक पुरुष मीपणामध्ये राहत असतात. असं न करता स्त्रियांना योग्य सन्मान दिला पाहिजे. हा माझा फिल्मची स्क्रिप्ट हातात येण्याच्या आधीचा जो आणि नंतरचा सुद्धा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तो निश्चितपणे असाच आहे. ज्यावेळेस फिल्मची स्क्रिप्ट माझ्याकडे आली होती तर त्यावेळेस ह्या कॅरेक्टरच्या मेंटॅलिटीच्या आणि हार्टच्या आतमध्ये शिरून ते तेवढं कन्व्हिन्सिंग प्ले करायचं होतं. त्याच्यामुळे जवळपास आजही माझ्याकडे दोनशे अडीचशे पेजेसचा रिसर्च पेपर आहे की म्हणजे डॉक्टर महेश कुमार आणि सुरेशराव नागरे हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे तर ते थोडंसं कठीणच होतं माझ्यासाठी करणं. परंतु जेव्हा शूटिंग सुरू झाली तर त्यावेळेस एक खळखळ नदी वाहते त्याप्रमाणे फिल्म आम्ही रेकॉर्ड टाईममध्ये कंप्लीट करून तेवीस नोव्हेंबर शूटिंगचा पहिला दिवस आणि तेवीस मे दोन हजार पंचवीस रिलीजचा दिवस, सहा महिन्याच्या याच्यामध्ये ह्या व्यक्तीनं दिवस रात्र काबाड कष्ट करून म्हणजे अक्षरशः रात्री एक एक वाजेपर्यंत काम चालायचं आणि सकाळी पहाटे पाच वाजता म्युझिक डायरेक्टरच्या दरवाजावर नॉक असायचं यांचं. तर कधी त्या चार तासात कधी झोपत असतील, कधी बाकीचे कामं करत असतील. तर असं आमचं आमचं सगळ्यांचंच सौभाग्य आहे की अशोक कोंडके सरांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. अगेन माझ्या कॅरेक्टरबद्दल थोडंसं अजून विस्तारित सांगतो. सुरेशराव नागरे याची स्वतःची एक फिलॉसॉफी आहे, त्याचं स्वतःचं मेंटली एक विक्षिप्तपणा आहे आणि त्या विक्षिप्तपणाला जस्टिफाय करण्यासाठी त्याच्याकडे स्वतःचं एक थॉट प्रोसेस, एक कॉन्स्टिट्यूशन आहे. त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं त्यानं केलेली प्रत्येक गोष्ट जस्टिफाईड आहे असा त्याचा समज आहे. Film complete complete family entertainment आहे. लहान मुलगा, त्याचे आई बाबा, आजी आजोबा बाजूला बसून सिनेमागृहामध्ये सिनेमा पाहू शकतील कम्फर्टेबली. असे खूप कमी सिनेमे आजकाल येत आहेत, त्यापैकी हा एकमेव मला वाटतं सिनेमा आहे की जो कम्प्लीट फॅमिली एंटरटेनमेंट आहे, सगळेजण सोबत बसून बघू शकतात. आणि एवढ्या बारकाईनं याच्यावर सर्वच टीमनं अभ्यास करून एक्झिक्युशन केलेलं आहे की फिल्ममध्ये कॉमेडी, ट्रॅजेडी ह्या दोन्ही पॅरलली चालत आहेत. फिल्म कुठेही कंटाळवाणी, बोरिंग, प्रीचिंग, काहीतरी शिकवतोय, डॉक्युमेंटरी कधीच एक एक पर्सेंट सुद्धा फील येणार नाही. एकदम कम्प्लीट एंटरटेनमेंट फिल्ममध्ये ही झालर लावलेली आहे बाकी सगळ्या गोष्टींची किंवा बाकी सगळ्या गोष्टी पेरलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारचा सिनेमा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्वांच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये येतोय. निश्चित पहा, कारण या सिनेमामध्ये कम्प्लीट एंटरटेनमेंट सोबत तुम्हाला एक दृष्टिकोन घेऊन बाहेर पडाल. आणि फिल्मचा जो क्लायमॅक्स आहे तो अनप्रेडिक्टेबल, म्हणजे आम्ही शूटिंग करताना चार क्लायमॅक्स शूट केलेले होते आणि त्यानंतर त्यातला एक क्लायमॅक्स खूप विचारांती फायनल केलेला आहे. अनएक्सपेक्टेड, अनप्रेसिडेंटेड असा तो क्लायमॅक्स आहे. म्हणजे फिल्म संपल्यानंतर परत तिकीट खिडकीवर जाऊन परत तिकीट काढून डबल एकदा पाहावं लागेल, कारण त्यानंतरचा दृष्टिकोन वेगळा असेल सिनेमा पाहण्याचा. धन्यवाद.
यांच्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकतो.
कसं आहे की सिनेमा हा दृकश्राव्य आहे, it's an audio audio visual. त्यामुळे कसं आहे की जेव्हा आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जेव्हा कुठल्याही चित्रपटात बघता की अरे डॉक्टर आहे तर त्याला सफेद कोट घातला जातो, नुसता येऊन मग तुम्ही म्हणणार नाही की हा डॉक्टर आहे, किंवा इन्स्पेक्टर आहे तर त्याला ती त्याची वर्दी असते ती दिली जाते. त्यामुळे आमचा हा जो कॅरेक्टर आहे ना, त्याची जी सुरुवात जेव्हा तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा त्याच्या वेगवेगळ्या सवयी आहेत आणि त्या सवयींपैकी एक ही आहे की माझे केस मी असेच ठेवणार. जेव्हा आम्ही कास्टिंग केलं होतं सिनेमाचं तेव्हा मी, अशोक, आम्ही जेव्हा आता जस्ट आता विषय निघाला म्हणून सांगतो, अशोक आणि मी ऑलमोस्ट पंचवीस वर्षांपासून मित्र आहोत आणि प्रत्येक त्याचा जो सिनेमा करतो त्यात आम्ही बसून क्रिएटिव्हली डिस्कस करतो. त्यामुळे कास्टिंगवर जेव्हा आम्ही बसलो होतो, जेव्हा आम्ही महेशला भेटलो होतो तेव्हा नॉर्मली जर तुम्ही महेशला बघाल तर तो तसा विलन वाटत नाही. जस्ट लुक एट हिम, फार गोंडस आणि छान चेहरा आहे त्याचा. पण जेव्हा तो जरा थोडा अत्याचारी दाखवायचा होता तर नुसतं त्या चेहऱ्याकडे बघून इतकं इझिली वाटणार नाही की हा माणूस असा आपल्या बायकोवर अत्याचार करू शकेल. म्हणून मग आम्हाला त्याला तो एक पर्टिक्युलर गेटअप द्यावा लागला आणि तेवढं सिम्पल आम्हाला समोर करावं लागलं. म्हणजे काश्मीरा तेवढी सिम्पल दिसते, तुम्ही जर बघितला टीजर त्याच्यामध्ये, तर तेव्हा तुम्हाला तो विरोधाभास मिळणार आणि तेव्हा तिला ती सिंपती मिळणार प्रेक्षकांची. आणि मगाशी जसं त्यांनी प्रश्न विचारला होता की पुरुषां पुरुष प्रधान आपली संस्कृती आहे, पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे पुरुष थोडासा हावी होतोय स्त्रीवर, ते जोपर्यंत तुम्ही दाखवत नाही तोपर्यंत ज्या स्त्रियांवर अत्याचार होतोय त्या काश्मीराबरोबर रिलेट करू शकणार नाही.